आता पावसाळा सुरू झालेलाच आहे. आता सध्या पाऊसहीच पडत आहे. तर अशा रिमझिम पावसामध्ये आपल्याला भजी खाण्याची खूप इच्छा होते. तर आज मी मस्त असे गरमागरम कुरकुरीत भजी बनवून दाखवणार आहे. ते पण दोन प्रकारचे भजी, एक गोल भजी आणि एक खेकडा भजी, आणि त्यासोबत मस्त असा गरमागरम कडक लज्जतदार चहा पण असणार आहे. भज्यासोबत चहा पिण्याची खूप वेगळीच मजा असते. तर चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी कांद्याचे स्लाइस करून घेतलेले आहेत. तर 4 कांदे मोठे घेतलेले होते, ते असे उभे स्लाइस करून चिरलेले आहेत. तर अशा प्रकारे आपल्याला खेकडा भजीसाठी कांदा लागणार आहे आणि गोल भजीसाठी मी असे तुकडे केलेले आहेत कांद्याचे. तर आपल्याला असा कट करून घ्यायचा आहे कांदा गोल भजीसाठी. तर आता आपण या दोन्हीही कांद्यांना आपण मॅरिनेट वेगवेगळ्या पद्धतीने करून घेणार आहोत. पण सोड्याचा वापर न करता दोन्हीही भजी मी सोड्याचा वापर न करता बनवून दाखवणार आहे. तर पहिल्यांदा आपण आता खेकडा भज्याचं मिश्रण आता करून घेणार आहोत. तर कांद्याला पहिल्यांदा आपण मीठ लावून घेणार आहोत. तर 1 ते 2 चमचे मी इथे मीठ लावून घेतलेलं आहे. तर असे मीठ लावल्याने पाणी सुटते मिठाचे. तर खेकडा भजी बनवण्यासाठी मी इथे पाण्याचा बिलकुल वापर करणार नाही. तर आता आपण हे बाजूला ठेवून देऊया. तोपर्यंत आपण इकडे गोल भजीचं मिश्रण बनवून घेऊया. बेसन घेतलेलं आहे एक मोठा कप भरून, चवीपुरतं मीठ, हळद अर्धा चमचा आणि धना पावडर 1 चमचा आणि 1 चमचा ओवा. ओवा असा हातावरती चुरून घालायचा आहे. कोणतेही भजी असू द्या, त्यात ओवा घालायला विसरू नका. तर आता हे सर्व आपण मिक्स करून घेऊया. आणि आता पहिल्यांदा आपल्याला पहिली जी स्टेप आहे आपल्याला बॅटर छान मळून घेण्याची. थोडं पाणी घालून आपल्याला हे बॅटर 2 ते 3 मिनिटे छान फेटून घ्यायचं आहे. तर बिना सोड्याचा वापर आज इथे करणार आहोत. तर त्यासाठी इथे महत्त्वाची स्टेप आहे पिठाला छान फेटून घेणे. अशा पद्धतीने जर आपण पीठ फेटून घेतले तर आपले भजी एकदम सॉफ्ट फ्लफी होतील आणि टम्म फुगतील. इथे सोडा घालण्याचीही गरज लागणार नाही. ही आहे महत्त्वाची टीप. तर अशा पद्धतीने इथे मी 2 ते 3 मिनिटे छान पीठ फेटून घेतलेलं आहे. कलरही चेंज झालेला आहे, पांढरा झालेला आहे बेसनचा, तुम्ही बघू शकता. तर आता याच स्टेजला आपण आता कांदा कट करून घेतलेला घालूया. तर मोठ्या साईजमध्ये थोडासा कांदा असा मी कट करून घेतलेला आहे. तर गोल भजी बनवण्यासाठी आपल्याला अशा प्रकारेच कांदा कट करून घ्यायचा आहे. तर कांदा मिक्स करून झालेला आहे. आपण पहिल्यांदाच बेसनमध्ये सर्व मसाले ॲड केलेले होते. आपल्याला इथे कांदा आणि हिरवी मिरचीचा वापर करायचा आहे. तर अशा प्रकारे इथे मी 5 ते 7 हिरव्या मिरच्या बारीक कट करून घेतलेल्या आहेत, त्या घातलेल्या आहेत. तर आता आपण हे मिश्रण मिक्स करून घेऊया.
तर आता हे मिश्रण आपलं सेट करायला ठेवून देऊया. तोपर्यंत आपण इकडे खेकडा भज्यासाठी जे कांद्याला मीठ लावून ठेवलेलं होतं ते बघूया. तर कांद्याला पाणी सुटलेलं आहे, तर इथे पाण्याचा वापर करणार नाही. तुम्ही बघू शकता कांद्याला छान पाणी सुटलेलं आहे. तर आता आपण यामध्ये सर्व मसाले ॲड करूया. तर 1 चमचा इथे मी धना पावडर घातलेली आहे. नंतर इथे घालणार आहोत आपण थोडीशी हळद, जास्त हळद घालू नका. ओवा हातावरती चुरून घातलेला आहे अर्धा चमचा. आणि नंतर इथे आपल्या टेस्टनुसार स्वादानुसार लाल मिरची पावडरचा वापर करायचा आहे. तर इथे मी 2 चमचे भरून लाल मिरची पावडर घातलेली आहे, म्हणजे तिखट. तर आता आपण हे मिक्स करून घेऊया. तर पहिल्यांदा मीठ लावलेलं होतं त्यामुळे इथे आता मिठाचा वापर करायचा नाही. तर अशा पद्धतीने आपण सर्व कांद्याच्या स्लाइसला सर्व मसाले लावून घेऊया. तर आता आपण हे सर्व मसाले लावून घेतल्यानंतर आपल्या गरजेनुसार बेसनचा वापर करायचा आहे. तर पहिल्यांदा इथे मी तांदळाचे पीठ घालणार आहे. तांदळाचे पीठ घातल्यामुळे भजी कुरकुरीत होतात व कमी तेलकट होतात. तर 2 चमचे मी इथे तांदळाचे पीठ घातलेलं आहे. आता बघूया आपल्याला बेसनचा वापर किती लागणार आहे इथे. तर पहिल्यांदा मी 2 ते 3 चमचे बेसन घातलेलं आहे. तर जसं लागेल तसं आपल्याला इथे बेसन घालायचं आहे. पहिल्यांदा आपण हे बेसन मिक्स करून घेऊया, पण कमीत कमी बेसनचा वापर इथे करायचा आहे. तर थोडंसं अगदी अजून लागणार आहे मला इथे बेसन. जेवढे बेसन कमी वापरेल तेवढे आपले भजी कुरकुरीत होतील, म्हणजे खेकडा भजी मस्त असे काटेरी बनतील. तर बघू शकता बेसनचं बँडिंग मस्त झालेलं आहे. पाण्याचा बिलकुल इथे मी वापर केलेला नाही. तर मस्त बॅटर झालेलं आहे आपलं हे खेकडा भज्यासाठी. तर आता हे आपण आता बाजूला ठेवून देऊया. तर इकडे आपलं आता गोल भजीचंही मिश्रण छान भिजलेलं आहे. कडकडीत तेलाचं मोहन घातलेलं आहे. तर तेलाचं मोहन घातल्यामुळे भजी खुसखुशीत होतात, कारण की सोडा इथे आपण वापरत नाही. तर मिक्स करून घेऊया. तर इकडे मी तेलही गरम करायला ठेवलेलं आहे. तेल छान कडकडीत गरम झालेलं आहे. तर आपल्या आवडीप्रमाणे साईजनुसार हे भजी आपण आता तेलामध्ये सोडूया. तर गोल भजी अतिशय टेस्टी लागतात, मस्त असे फुलतात, फुगतात. तर सोड्याचा वापर इथे बिलकुल केला नाही. तर पीठ छान फेटल्यामुळे आपले हे भजी टम्म फुगणार आहे. तर बघू शकता किती मस्त असे टम्म फुगलेले आहेत भजी. तर सोड्याचा वापर केल्यामुळे तेलकट भजी होतात, जास्त तेल भजी शोषून घेतात, त्यामुळे शक्यतो सोड्याचा वापर कमी करा. जर तुम्हाला वापरायचा असेल तर किंचित थोडासा वापरा, पण पीठ जास्त छान फेटल्याने भजीला बिलकुल सोडा लागणार नाही. तर अशा पद्धतीने आपण आता हे सर्व भजी बनवून म्हणजे तळून घेणार आहोत. तर मस्त कलर गोल्डन येईपर्यंत आपल्याला हे भजी सोनेरी रंगावरती तळून घ्यायचे आहेत.
तर कलर छान आलेला आहे भज्यांना आणि मस्त असे कुरकुरीत वरून दिसत आहेत आणि टम्मही फुगलेले आहेत. तर सर्व भजी मी आता सोडून तेलामध्ये मस्त कुरकुरीत होईपर्यंत तळून घेते. तर दुसरी स्टेप मी तेलामध्ये सोडलेली आहे. तर हेही भजी मी आता कुरकुरीत होईपर्यंत तळून घेते. तर गोल भजी मस्त लागतात, टम्म फुगल्यामुळे एकदम आतून सॉफ्ट बनतात. तर अशा पद्धतीने इथे मी सर्व गोल कांदा भजी तळून घेतलेले आहेत, टम्म फुगलेले आहेत आणि अतिशय सॉफ्ट झालेले आहेत. तर आता हे भजी साईडला ठेवून देऊया. तर आता आपण बनवणार आहोत खेकडा भजी. तर खेकडा भजीवरती मी आता 1 ते 2 चमचे गरम तेलाचं मोहन घातलेलं आहे. आता मिक्स करून घेऊया. तर आता आपण हे गरम तेलामध्ये खेकडा भजी सोडूया. तर खेकडा भजी अतिशय टेस्टी लागतात आणि कुरकुरीत बनतात. तर खेकडा भजी बनवण्यासाठी आपल्याला इथे कमीत कमी बेसनचा वापर करायचा आहे आणि सोड्याचा बिलकुल वापर करायचा नाही. आणि मी इथे पाण्याचाही वापर केला नाही मिश्रण भिजवताना. अशा पद्धतीने मी तेलामध्ये खेकडा भजी सोडलेले आहेत. तर कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला हे भजी छान तळून घ्यायचे आहेत दोन्हीही बाजूनी. तर खेकडा भजी लगेचच तळले जातात, कारण की बेसनचा वापर कमी आहे, त्यामुळे लगेचच फ्राय होतात. तर कुरकुरीत बनतात आणि काटेरी बनतात आणि कलर तुम्ही बघू शकता लगेचच चेंज झालेला आहे भज्यांचा. तर जसे आपण गाड्यावरती खातो, पावसाळा सुरू झाला की गाड्यावरती मस्त गरमागरम भजी असतात. तर मी तशाच पद्धतीने हे भजी बनवलेले आहेत, पण घरच्या भज्यांची चव वेगळीच असते आणि मस्त असा स्वाद घेता येतो आपल्याला घरच्या घरी. पाऊस बाहेर पडत असल्यानंतर आपण कधीही बनवून खाऊ शकतो. तर अशा पद्धतीने मस्त असे कुरकुरीत खेकडा भजी आपले तळलेले आहेत. तर आता सर्व भजी आपण आता काढून घेऊया. तर दुसरी स्टेप ही मी सोडलेली आहे तेलामध्ये. तर हेही भजी आता मी कुरकुरीत होईपर्यंत तळून घेतलेले आहेत. तर सर्व भजी आता आपण काढून घेऊया. तर अशा प्रकारे इथे मी 2 प्रकारचे भजी बनवून दाखवलेले आहेत. एक खेकडा भजी, तर तुम्ही जवळून बघू शकता किती मस्त काटेरी बनलेले आहेत. तर याच भज्याला काटेरी भजी म्हणतात किंवा खेकडा भजीही म्हणतात आणि कांदा भजीही म्हणतात. तर मस्त असे झालेले आहेत, अगदी कुरकुरीत आणि बेसनचं प्रमाण बरोबर आहे, त्यामुळे मस्त बनलेले आहेत. छोट्या छोट्या टिप्स जर तुम्ही लक्षात घेऊन भजी बनवले तर बिलकुल भजी बिघडणार नाहीत आणि सोड्याचा वापर तर अजिबात करायचा नाही अशा पद्धतीने जर बनवले तर. तर तुम्हाला मी एक खेकडा भजी तोडून दाखवते. बघू शकता मस्त असे कुरकुरीत झालेले आहेत, आतून सॉफ्ट आणि वरतून कुरकुरीत झालेले आहेत. तर खेकडा भजी आपले तयार आहेत. तर आता गोल कांदा भजी पण मस्त झालेले आहेत, कलरही बघू शकता तुम्ही आणि अतिशय टम्म फुगलेले आहेत आणि त्याचा कलरही तुम्ही बघू शकता भज्यांचा की किती मस्त आलेला आहे. एक भजी तुम्हाला मी तोडून दाखवते, आतून एकदम सॉफ्ट झालेला आहे. तर बिना सोड्याचा ही भजी आपला मस्त असा खुसखुशीत आणि टम्म फुगलेला आहे.
तर अशा पद्धतीने जर तुम्ही भजी बनवले तर बिलकुल बिघडणार नाहीत आणि सोडा वापरल्याने आपले पोटही बिघडू शकते आणि तेलकट भजी होतात. तर सोड्याचा वापर न करता आज मी अशा प्रकारे दोन प्रकारचे भजी बनवलेले आहेत. तर आता आपण ट्रेमध्ये मस्त गरमागरम सर्व करूया. तर पावसाळ्याच्या दिवसामध्ये भज्याशिवाय दुसरं काही सुचत नसते. मस्त अशी गरमागरम भजी आणि त्यासोबत चहा, मस्त असा लज्जतदार कडक गरमागरम चहा पिण्याची वेगळीच मजा असते. म्हणूनच मी भजीसोबत चहाही मस्त गरम कडक बनवलेला आहे. तर अशा पद्धतीने दोन प्रकारचे भजी बनवलेले आहेत. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली? जर आवडली असेल तर तुम्हीही नक्की ट्राय करा. आता पावसाळा तर सुरू आहेच, तर अजून मी भरपूर अशा वेगवेगळ्या पद्धतीने भजींच्या रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. रेसिपी आवडली असेल तर चॅनेलला माझ्या लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया अशाच नवनवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. Bye bye.